मात्र कंत्राटी कर्मचारी आहे. सांगलीला एका युवकाची आत्महत्या झाली, सातारा देखील आंदोलनं झाली. मंत्री इथले असून सुद्धा लोकांची देयकं थकलेली आहेत, जिल्हा परिषदेच्या बाहेर आंदोलन आहेत. आता कलेक्टर कार्यालयाच्या तिथे ग्रामपंचायतीचे कर्मचारी बसले, म्हणजे उपोषणाला बसलेले आहेत. कसं काय चॅलेंज नाही म्हणताय?
नाही, लक्षात घ्या की नक्कीच हा मोठा आउटफ्लो आहे, पण त्याचा सुद्धा कुठेतरी जो काही परतीला थोडा पैसा होतोय तो सुद्धा आपल्या इकॉनॉमीमध्येच परत येतो. आणि आता हे आपल्या नव्या सरकारला 8 महिने झाले. आपण ज्या पद्धतीने जी काही गुंतवणूक आपण इन्व्हेस्टमेंट आपण आणतोय, त्या पद्धतीने आपण आता आपले उत्पन्नाचे स्रोत वाढवण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं की हा जो इफेक्ट आहे तो बॅलन्स करून ह्याच्या काही पटीने आपण काळांतरात आपला महाराष्ट्र पुढे जाईल. त्यामुळं आता जो काही बॅकलॉग आहे तो तेवढा त्याची सुद्धा व्यवस्थित प्लॅनिंग होईल आणि येणारा जो बजेट आहे त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला हे सगळे प्रश्न सुटलेले दिसतील.
साहेब, जलजीवन मिशनचं काम हे केंद्र सरकारची योजना होती खरं तर, आणि या अनुषंगानं आता राज्यामध्ये उपोषणं, आंदोलनं, महासंघाचं इथं अधिवेशन देखील साताऱ्यात झालेलं होतं. या अनुषंगानं जे तुम्ही म्हणताय की विकासात खरंच त्याचा फायदा आहे, हे शासकीय केलेली कामं शासकीय कंत्राटदारांचीच पैसे द्यायला शासनाकडे पैसे नाही आहेत. म्हणजे मागाशी जे राक्षे सर म्हणाले ते अगदी रास्त बाब आहे. तर याचा नक्की फायदा काय होणार आहे? का आर्थिक व्यवस्थापन करणारी यंत्रणा आपल्याकडे जी एवढी तज्ज्ञ मंडळी आहेत, मग ते हतबल का ठरतायत ह्या लोकांना पैसे देण्यासाठी?
साहेब, त्याला जोडून अशी अर्थव्यवस्था अडचणीत आणणाऱ्या फुकट पैसे देणं गृहिणींना योजना खरंच गरजेच्या आहेत का अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने?
मला वाटतं की खूपच म्हणजे लाडकी बहीण योजना ही खरंच म्हणजे आपण कसं पाहतो त्याच्यावर खूप समरसता निर्मित करणारी आहे. याच्यातनं अर्थव्यवस्थेला लॉंग टर्म चालना मिळणार आहे, याच्यामध्ये कुठलीच दुमत नाही आणि त्याच्यामुळे सरकारने ही त्याची अंमलबजावणी केली.
पण साहेब, त्यांना अनुदान देण्यासाठी दुसऱ्याचं काढायचं आणि इकडं वळवायचं असं का?
नाही, हा जो काही
समाज कल्याणाचे पैसे वळवले गेले.
नाही, माझा प्रश्न वेगळा आहे.
हो
लाडकी बहिणीचे पैसे इकडे दिलेत हा माझा संशोधनाचा भाग नाही आहे.
नाही,
माझा प्रश्न आहे की थकीत जे आज आंदोलक आहेत त्यांचे पैसे का दिले जात नाहीयेत?
हा हे बघा, एक तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की जे सरकारचे पैसे असतात ते कुठल्याही परिस्थितीत हे आपल्याला मिळतात. आजपर्यंत मागे सुद्धा म्हणून पाहिलं तर सर्व कंत्राटदारांना सुद्धा कधीही कुठल्याही सरकारचा असो ते पैसे नक्की मिळतात. त्याच्यात थोडासा जो काही विलंब झाला असेल तो हा टेम्पररी हा एक फेज आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फायनान्शियल अरेंजमेंट हे रिस्ट्रक्चरिंग करण्याचं काम चालू आहे. त्यामुळं पूर्ण त्यांनी म्हणजे अशोर्ड राहावं की ही जी काही ह्याच्यावरती जे डीप प्लॅनिंग चालू आहे, जे काही निर्णय सरकार घेते ह्याच्यातनं ह्या जे काही तिकीट जे आता कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांचं सुद्धा फार काही फार काळ असं थकीत राहणार नाही आणि नक्कीच सरकार यातनं मार्ग काढून लवकरात लवकर
साहेब, पण त्याच्या पुढचा त्याच्या पुढचा प्रश्न की कंत्राटी कर्मचारी महासंघाचं अधिवेशन झालं, दावा होता त्यांचा असा की 90,000 कोटी प्रलंबित आहे आणि आत्ता मागच्या महिन्यामध्ये अधिकाऱ्यांनी 4,500 कोटी रिलीज केले, म्हणजे 1/3 पेक्षा सुद्धा ती अमाऊंट कमी. ह्या रिस्ट्रक्चरिंगला का वेळ लागतो? खरंच पैसे नाही.
बरोबर आहे.
नाही, अर्थात आता थोडंसं ते आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, ह्याच्यावरती फार म्हणजे बारकाईने लक्ष ठेवून काम करतायत. पण मला वाटतं की दिवाळी आणि दिवाळीच्या पुढे सुद्धा ह्याच्यात आपल्याला अजून प्रोग्रेस झालेला दिसेल आणि बरेचसे फंड जे आहेत ते तिथे अलोकेट केले जातील आणि मला नक्की विश्वास आहे की येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये हा प्रश्न.